गोरक्षजालंधर चर्पटाश अडभंग काणीफम छिंदराद्या चौरंगी रेवानकत्री संज्ञा भूम्यांबू नवनाथ सिद्धा नमस्कार जेतु जेतु हिंदुराष्ट्रम या यूट्यूब आपण ऐकत आहात श्रीनवनाथ भक्तीसार श्रीनवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन यामध्ये आज आपण ऐकूया अध्याय छत्तीसावा अध्यायाचे घटक आहेत मृत विप्रपुत्रांना जिवंत केले वटसिद्ध नागनाथांची कथा आणि दत्त भेटीची तळमळ तसेच या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की साप आणि विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल चला तर मग प्रत्यक्ष अध्यायाला सुरुवात करूया अध्याय छत्तीसावा घटक पहिला मृत विप्रपुत्रांना जिवंत केले श्री गणेशाय नमहा रेवणनाथ कैलासाला गेले तेव्हा तेथील महाद्वारावर पहाऱ्यास असलेल्या शिवगणांनी त्यांना अडवले ते कोण कुठले आधी चौकशी केली त्यांना उत्तर देताना ते म्हणाले मी रेवणनाथ आहे शिवजींनी सरस्वती ब्राह्मणाचा पुत्र येथे आणला आहे त्याला नेण्यासाठी मी आलो आहे तेव्हा ते हे टाळणीच्या सुरात म्हणाले तुमच्या बोलण्यावरून तुम्ही कुठल्या तरी गंधर्वाचे शिष्य असावेत असे वाटते तेव्हा आल्या वाटेने चालते फुकाची हुशारी कराल तर प्राणास मुकाल ते ऐकून ते संतापले माझे गुरु गंधर्व आहेत काय मग पाहाच माझा पराक्रम असे म्हणून त्यांनी त्याच ते क्षणी भस्मावर सर्पास्त्राची योजना केली आणि ते त्यांच्या दिशेने भिरकावले त्यामुळे तेथील द्वारपालांसह तेरा शेरुद्रगण कैलास भूमीला चिकटून बसले स्वतःला सोडवण्यासाठी ते हातांनी पाय ओढू लागले तर त्यांच्या हातही भूमीला चिकटले आणि ते सर्व ओणवे होऊन राहिले ते तो वृत्तांत कळतात शिवजी रागवले नाथांना धडा शिकवण्यासाठी त्यांनी अष्टभैरवांना पाठवले ते शतकोटी गणांसह त्यांच्यावर चालून गेले त्यांनी त्यांच्यावरही सर्पास्त्र सोडले त्यामुळे त्या प्रचंड सैन्याचीही तशीच वाट लागली त्या अस्त्राला भैरवांनी जुमानले नाही प्रचंड त्वेषाने हल्ला करून त्यांनी नाथजींवर वात अग्नी नाग धूम्र वासव ब्रह्म वज्र आणि विभक्त अशी आठ अस्त्रे एकदम सोडली त्यावर पर्वत जलद गरुड आदित्य कालिका स्तवन शक्र आणि मोहन या प्रतिअस्त्रांनी त्यांचा बिमोड करून त्यांनी आपल्या युद्ध युद्धकौशल्याने त्या कल्पांत भैरवांनाही पुरते जर्जर करून सोडले या बातमीने शिवजींना क्रोधाग्नी भडकला ते शस्त्र सज्ज होऊन नंदीवर आरूढ झाले आणि रेवणनाथांवर चाल करून गेले तेव्हा भगवानांशी युद्ध करून वेळ आणि शक्ती वाया घालवण्यात काही अर्थ नाही असा विचार करून त्यांनी वाताकर्षणास्त्र सोडले त्यामुळे ते, ते नंदीसह मूर्छित पडले अष्टभैरवांचीही तीच गत झाली हा प्रकार गंधर्वांनी अंतरिक्षातून पाहिला आणि त्वरेने श्री विष्णूंना कळवला ते लगेच धावले त्यांनी युद्धस्थळी जाऊन प्रक्षुब्ध नाथांना शांत केले आणि त्यांच्या रागवण्याचे कारण विचारले त्यांनी उत्तर दिले शिवजींनी यमाला सांगून विटेगावच्या सरस्वती ब्राह्मणाच्या मुलाचे प्राणहरण केले ते नेण्यासाठी मी आलो असताना यांनीच मला युद्धाला उद्युक्त केले हे स्वतःला काय समजतात नाथांच्या नादी लागल्यावर काय होते हे यांना माहीत नाही वाटतं मनात आणले तर मी यांचेही प्राण घेईल व संजीवनीने ब्राह्मण पुत्राला उठवीन तेव्हा श्रीहरी म्हणाले नाथजी ते सातही पुत्र जीवदशेमध्ये माझ्याकडेच आहेत ते मी तुम्हाला देतो पण त्यांच्या देहनिर्मितीचे कार्य मात्र तुम्हालाच करावे लागेल ते मान्य करून त्यांनी आपले अस्त्रे आवरून घेतली तेव्हा शिवजी नंदी भैरव व समस्त शिवगणांना पूर्वस्थिती प्राप्त झाली त्यानंतर श्रीहरीकडून सरस्वती ब्राह्मणाच्या सातही पुत्रांचे प्राण घेऊन रेवणनाथ व्यानास्त्राच्या सहाय्याने त्वरेने विटेगावी आले त्या ब्राह्मणाला सर्व हकीकत सांगितली त्याची नीट समजूत घातली मग त्याच्या मृतपुत्राच्या देहाचा मऊ लगदा करून त्याचे सात लहान पुतळे तयार केले संजीवनीचा प्रयोग करून ते सातही जीव त्यामध्ये घातले त्यामुळे ती सातही बालके जिवंत झाली ते पाहून तो ब्राह्मण व त्याची पत्नी आश्चर्याने थक्क झाली त्या समयीनाथांविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांच्यापाशी आश्रूशिवाय शिवाय दुसरे काहीच नव्हते त्यांचा आनंद गगनात मावत नव्हता नाथजींनी ते सर्व पुत्र जान्हवीच्या ओटीत घातले बाराव्या दिवशी त्यांचे थाटात बारसे केले त्यांची सारंगीनाथ जोगीनाथ दीनानाथ नयननाथ यदुनाथ निरंजननाथ आणि गहिनीनाथ अशी नावे ठेवली पुढे बारा वर्षांनी त्यांनी त्या भावंडांना नाथपंथांची दीक्षा दिली ते सर्वजण सिद्धावस्थेला प्राप्त झाले पुढे रेवणनाथांनी विटेगावी राहूनच लोककल्याणाचे कार्य केले त्यांची सर्वत्र कीर्ती झाली घटक दुसरा वटसिद्ध नागनाथांची कथा पूर्वी सरस्वतीवर आसक्त झाल्यामुळे ब्रह्माजींचा वीर्यपात झाला ते वीर्य पद्मिनी नावाच्या तक्षकन्नेच्या अर्थात एका सरपिणीच्या मस्तकावर पडले भक्ष समजून तिने ते गिळले त्यामुळे तिला गर्भधारणा झाली तो गर्भ दिसामासाने वाढू लागला ही गोष्ट जन्मेजयाच्या सर्पसत्रात गुंतलेल्या आस्तिक मुनींच्या लक्षात आली त्या सर्पिणीच्या पोटी ब्रह्मतेजाच्या आधाराने एका महासिद्धाचा अवतार होणार असून तो नवनारायणांपैकी एक आहे हेही त्यांना अंतर्ज्ञानाने समजले होते म्हणून तिला वाचवलीच पाहिजे असा विचार करून त्यांनी तिची भेट घेतली तिला भविष्यातील घडामोडीची स्पष्ट कल्पना दिली आणि जनविजयाच्या सर्पसत्रात तुझ्यावरही प्राणसंकट येऊ शकते असे सांगून तिला एका वटवृक्षाच्या ढोलीत लपून राहण्याचा सल्ला दिला त्यांच्या आज्ञेनुसार ती ढोलीत शिरली तेव्हा त्यांनी त्या वृक्षाभोवती वज्रास्त्राची योजना करून हस्तिनापूर गाठले यज्ञ मंडपात गेल्यावर त्यांनी सर्व ऋषींची गुप्त बैठक घेतली आणि त्यांना वटवृक्षाच्या ढोलीतील सर्पिणीचा वृत्तांत सांगून यज्ञामध्ये तिची आहुती देऊ नये अशी विनंती केली त्यांच्या शब्दाला मान देऊन ऋषींनी तिच्यावर मंत्र प्रयोग केला नाही नऊ मास पूर्ण होताच पद्मिनीने त्या ढोलीतच एक अंडे घातले आणि ती पाताळात निघून गेली ते अंडे बराच काळ ढोलीतच पडून होते अवताराची वेळ निकट येताच अविरहोत्र नारायणांनी त्यात संचार केला पुढे जीव दशेस आलेला त्यांचा देह मोठा झाला तेव्हा ते, ते अंडे फोडून बाहेर आले आणि मोठमोठ्याने रडू लागले योगायोगाने त्याचवेळी कोशधर्म नावाचा एक गरीब ब्राह्मण तिथे आला तो पत्रावळी तयार करून विकत असे त्या पत्रावळीसाठी वडाची पाने नेण्याकरता तो तेथे आला असता ते रडणे ऐकून इकडे तिकडे पाहू लागला पण प्रयत्न करूनही ते बालक कुठे आहे हे त्याला कळले नाही तेव्हा आकाशवाणी केली हे विप्रा ते दिव्य अवतारी बालक याच वडाच्या आहेत तू त्याला घरी नेऊन त्याचे नीट संगोपन कर तुझ्यामुळे त्यांच्यामुळे तुझा, तुझा भाग्योदय होईल त्यानंतर त्यां त्यांनी एक बाण मारला त्यामुळे तो वटवृक्ष मोडून पडला आणि त्यातील पोकळीत असलेले बालक त्याच्या दृष्टीस पडले त्याला पाहून देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली आणि म्हणाले विप्रवरा तू भाग्यवान असल्यामुळेच तुला याचा लाभ झाला आहे हा मुलगा पद्मिनी नामक सर्पिणीच्या उदरातून वडाच्या ढोलीत उत्पन्न झाला असून पुढे मोठा झाल्यावर नाग अश्वत्थाकडे जाऊन सर्वसिद्धी प्राप्त करणार आहे हा योग्यांचा नाथ होईल म्हणून याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेव कार्य पूर्ण होताच देव स्वस्थानी परतले देवांचे दर्शन आणि नारायणांच्या प्राप्तीने सुखावलेला तो ब्राह्मण आपल्या घरी गेला त्याने ते दिव्य बालक त्याच्या पत्नीकडे सुरादेवीकडे दिले तिला वनात घडलेली सर्व हकीकत सांगितली ती ऐकून तिला मोठे कौतुक वाटले तिने त्याला हृदयाशी धरले आणि पुढील काळात तो आपलाच पुत्र आहे या भावनेने त्याचे संगोपन केले देवांच्या सांगण्यानुसार त्यांनी त्याचे नाव वटसिद्ध नागनाथ असे ठेवले होते ते सात वर्षांचे झाले तेव्हा कोशधर्म्याने त्यांचे यथाविधी मौजी बंधन केले घटक तिसरा दत्त भेटीची तळमळ एके दिवशी दुपारी नागनाथ आपल्या सवंगड्यासह गंगेच्या तीरावर आले आणि काशी विश्वेश्वराच्या देवळासमोरच एक गमतीदार खेळ खेड़ खेळू लागले त्यांनी मुलांची पंगत बसवली त्यांना खोटे खोटेच वाढू लागले आणि लटकाचा आग्रह करू लागले तेव्हा ती मुलेही पोट भरले आता पुरे असे म्हणत ताटावर हात धरत होती आणि तृप्तीचे खोटे ढेकर देत होती योगायोगाने त्याच वेळी दत्तप्रभूंचे तेथे आगमन झाले तो खेळ पाहून त्यांना मोठी मौज वाटली मग त्या खेळात आपणही भाग घ्यावा असा विचार करून ते बालवेषाने त्या मुलांपाशी गेले आणि म्हणाले मला खूप भूक लागली आहे बरोबर काही खायला मिळेल काय पण त्यांना तो अनोळखी सवंगडी नको होता म्हणून तो आमच्यात येऊ नको चल निघ असे म्हणून त्यांनी त्याला घालवून दिले ते पाहून नागनाथांना वाईट वाटले त्यांनी मित्रांनो तो आपल्याकडे अतिथी म्हणून आला आहे त्याचा आदर केलाच पाहिजे असे म्हणून त्यांची समजूत घातली मग त्या अभ्यागतास प्रेमाने बोलावून आणून लुटूपुटूची आंघोळ घातली त्याची पूजा केली आणि आग्रह करून लटके भोजनही दिले त्यावेळी नागनाथांचे एकंदर वागणे बोलणे पाहून दत्तप्रभूंना अतिशय आनंद झाला त्यांचा विनय औदार्य परोपकार यावरून हे पूर्वजन्मीचे कोणी योग्य असावेत असे त्यांना वाटले त्यांनी अंतरदृष्टीने त्यांच्याकडे पाहिले आणि ते अविरोहत्र नारायण असल्याचे समजले त्यांनी त्यांच्यावर कृपा करायचे ठरवले आणि त्यांना एका बाजूला नेऊन म्हणाले बाळ मी दत्तात्रेय आहे तुमचे अतिथी प्रेम पाहून संतुष्ट झालो आहे मी तुम्हाला एक मंत्र सांगतो त्याच्या प्रभावाने तुम्ही मनात आणाल ते पदार्थ निर्माण होतील तुम्ही आतापर्यंत आपल्या मित्रांना खोटी मेजवानी देत होतात पण आता खरी मेजवानी द्या तथापि ते अन्न तुम्ही खायचे नाही एवढे लक्षात ठेवा मग त्यांनी तो सिद्धी मंत्र सांगितला आणि त्यांचे नाव विचारून ते निघून गेले नागनाथ पुन्हा सवंगड्यापाशी आले आणि मंत्र स्मरणाने हवे ते पदार्थ उत्पन्न करू लागले तो चमत्कार पाहून मुले थक्क झाली त्यांनी त्या ते पदार्थांवर यथेच्छताव मारला त्यानंतर तो प्रकार नित्याचाच होऊन बसला मुले आपापल्या घरी जेवेनाशी झाली असे रोजच होऊ लागले तेव्हा त्यांच्या पालकांना मोठी चिंता वाटू लागली त्यांनी आपापल्या मुलांकडे चौकशी केली असता त्यांनी उत्तर दिले खेळ खेळून झाल्यावर नागनाथ आम्हा सर्वांना घाटावर बसून इच्छा भोजन देतात ते ऐकून त्यांनाही मोठे नवल वाटले या प्रकाराची त्यांची त्यांनी शहाणिशा केली आणि खात्री पटल्यावर ही गोष्ट कोशधर्म्याच्या कानावर घातली कोशधर्म्याने नागनाथांना त्याबाबतीत विचारले असता ते म्हणाले बाबा लोक म्हणतात ते अगदी बरोबर आहे तुम्हीही त्याची प्रचिती घ्या मग त्यांनी जमिनीवर हात ठेवून इच्छा मात्रे षडर युक्त असे ताट निर्माण केले ते पाहून तो थक्कच झाला त्याने विचारले बाळ ही लीला तुम्हाला कशी साध्य झाली तेव्हा त्यांनी गंगा तीरावर घडलेला सर्व प्रकार सांगितला ते ऐकून त्याला अतिशय आनंद झाला त्याने अतिथींना भोजन देण्याचा नियम केला आणि द्वारी येईल त्याला उत्तम भोजन देऊन तृप्त करू लागला अशा प्रकारे नित्य अनेक माणसे त्याच्या घरी येऊन जेवू लागली त्यामुळे नागनाथांची सर्वत्र कीर्ती झाली एकदा त्यांच्या मनात आपल्याला सिद्धी देणारा तो दत्तात्रेनावाचा मुलगा स्वतः किती महापुरुष असेल तो आपल्याला पुन्हा भेटेल का असा विचार आला हे मनोगत त्यांनी पित्याला सांगितले तेव्हा तो म्हणाला बाळ तुम्हाला भेटलेला तो मुलगा कोणी सामान्य व्यक्तिमत्व नव्हते तर ते त्रिदेवांचे अवतार आणि गुरूंचेही गुरु दत्तप्रभू होते ते महातपस्वी असून त्यांच्याच सत्तेने विश्वव्यवहार चालतो तुमचे भाग्य थोर म्हणूनच तुम्हाला त्यांचे दर्शन घडले तुमच्या मनात त्यांना भेटण्याची इच्छा आहे पण ते गिरणार कोल्हापूर पांचाळेश्वर काशी मातापूर अशी सतत भ्रमंती करत असतात तुम्ही त्यांना कुठे कुठे शोधणार नागनाथांनी दत्तात्रयांबद्दल ऐकल्यापासून त्यांच्या मनात त्यांच्याविषयीचा आदरभाव अधिकच वाढला होता व त्यांच्या भेटीची तीव्र तळमळ निर्माण झाली होती शेवटी त्यांच्याशिवाय आपल्या जन्माचे सार्थक होणारच नाही असा विचार करून त्यांनी आईची अनुज्ञा घेतली आणि काशी सोडली मातापूर पांचळेश्वर येथे शोध घेऊनही त्यांच्या पदरी अपयशच आले मग ते कोल्हापुरास गेले तेथे लोकांना दत्तप्रभूंविषयी विचारले असता ते म्हणाले श्री गुरु कोणालाही दिसत नाहीत पण ते कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातात एवढे मात्र खरे तेव्हा ते म्हणाले ते येथे येतात हे तुम्ही कशावरून म्हणता ते अन्यत्रही भिक्षा मागत असतील त्यावर लोक म्हणाले तसे नाही ते कोल्हापुरातच भिक्षा मागतात त्यांचा तसा नियमच आहे एक वेळ ते उपाशी राहतील पण दुसरीकडचे अन्न घेणार नाहीत ते ऐकून नागनाथांना अति आनंद झाला त्यांना एक नामी युक्ती सुचली त्यांनी कोल्हापुरात मोठे अन्नसत्रच घालायचे ठरवले येथील एकाही घरात चूल पेटली नाही की दत्तप्रभू आपल्याकडेच येतील आणि ते सिद्ध अन्न आहे हे, हे जाणून त्याची भिक्षा घेणार नाहीत त्यांना ओळखण्याची हीच खून आहे असा विचार करून ते कामाला लागले त्यांनी महालक्ष्मीच्या देवळातील पुजाऱ्याला भेटून काही दिवस राहण्यासाठी एक ओरी घेतली त्याच्याशी स्नेह जोडला त्याला आपला गावभोजन घालण्याचा संकल्प सांगून मदत करण्याची विनंती केली त्या समाराधनेसाठी लागणारी सर्व सामग्री सिद्धिबळाने उत्पन्न केली ती सर्व सिद्धता त्याला दाखवली ती तयारी पाहून त्यालाही आनंद झाला त्याने त्या धर्मकार्यात सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले अध्याय छत्तीसावा समाप्त